नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे आणि क्वालिटी वाईज क्वेश्चन ॲड केले. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक हे राज्यपाल करतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण 3 खंडपीठ आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या 62 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, कलम 124 हे कलम सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? उच्च न्यायालय यांचे न्यायाधीश यांची नेमणूक करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची नेमणूक करण्याचे अधिकार हे राष्ट्रपती यांना. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 76 हे भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, उच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? उच्च न्यायालय म्हणजेच हायकोर्ट यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय कलम 214 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. भारतामध्ये एकूण किती उच्च न्यायालय आहेत? भारतामध्ये सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारतामध्ये एकूण 25 एवढे उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. भारताचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? भारताचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे पहिले सरन्यायाधीश हिरालाल कनिया, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे 26 जून सन 1862 या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना शपथ खालीलपैकी कोण देतात? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना शपथ खालीलपैकी कोण देतात? तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना शपथ राज्यपाल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे 26 जानेवारी सन 1950 या दिवशी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे अमेरिकन राज्यघटना या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये नुकतेच कोणत्या एका महान व्यक्तीचा पुतळा उभारण्यात आलेला आहे? सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये कोणत्या एका महान व्यक्तीचा पुतळा नुकताच उभारण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश खालीलपैकी किती असतात? भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश खालीलपैकी किती असतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश 34 असतात. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे, यतो धर्मोस्तो जय हे सर्वोच्च न्यायालयाचं घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, वयाच्या 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. जिल्हा पातळीवरील न्यायालयाला खालीलपैकी काय म्हणतात? जिल्हा पातळीवरील न्यायालयाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे, जिल्हा न्यायालय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. जिल्हा न्यायालयाचे कामे पुढीलपैकी कोणती असतात? जिल्हा न्यायालयाची कामे पुढीलपैकी कोणकोणती असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, वरीलपैकी सर्व कामे ही जिल्हा न्यायालयाची कामे असतात. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. महाराष्ट्रामधील पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे वसंतराव नाईक. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26, सर्वात जास्त समुद्र किनारा असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला महाराष्ट्रामधला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 28, अस्तंबा हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अस्तंबा हे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वाचं शिखर आहे. प्रश्न क्रमांक 29, जगबुडी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून वाहते? जगबुडी ही नदी कोणत्या एका जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जगबुडी ही नदी रत्नागिरी या जिल्ह्यामधून वाहणारी ती एक नदी आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. जगामधील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं आहे? जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं एक शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर हे केटू हे शिखर आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईलवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता.